आज मी एका गंभीर विषयावर कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचं नाव चाइल्ड अब्यूज. आई बाबा कळत नाही कसं सांगू तुम्हाला, आई बाबा कळत नाही कसं सांगू तुम्हाला, रोज नवीन कोणाची तरी भीती वाटते मला, रोज नवीन कोणाची तरी भीती वाटते मला. बाबांचेच मित्र कधी ओळखीचे काका, बाबांचेच मित्र कधी ओळखीचे काका, शाळेतले सर कधी रिक्षावाले मामा, शाळेतले सर कधी रिक्षावाले मामा, घरातलेच पाहुणे कधी शेजारचा दादा, घरातलेच पाहुणे कधी शेजारचा दादा, जवळ ओढतात मला आणि घेतात घाणेरडा पापा, जवळ ओढतात मला आणि घेतात घाणेरडा पापा. तुमच्या खुशीत कसे मला सुरक्षित वाटते, तुमच्या खुशीत कसे मला सुरक्षित वाटते, काकाई मला त्यांची भीती वाटते, काकाई मला त्यांची भीती वाटते. विश्वास द्या एवढा कधी समजून घ्याल मला, विश्वास द्या एवढा कधी समजून घ्याल मला, मनातले सारे काही सांगू शकेल तुम्हाला, मनातले सारे काही सांगू शकेल तुम्हाला. कठीण असल्या प्रसंगाला सामोरे जायला शिकवा, कठीण असल्या प्रसंगाला सामोरे जायला शिकवा. अत्याचाराला संपवणारी निर्भया मला बनवा, अत्याचाराला संपवणारी निर्भया मला बनवा. धन्यवाद.